श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहिती आहे का, एका साध्या झाडाच्या फळाने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि त्या दिवशी केलेली पूजा वर्षभर धनसंपत्ती राखते. कार्तिक महिन्यात दोन अशा नवम्या येतात ज्यांचं स्मरण केल्याने देवी लक्ष्मी आणि देवी कुष्मांड दोघींचा आशीर्वाद मिळतो. ही नवमी तीस ऑक्टोबरला रोजी आहे. व्हिडिओच्या शेवटी तर तुम्हाला एक असा उपाय समजेल जो खूप साधा व सोपा असेल, ज्याने तुमची भरभराट साक्षात लक्ष्मी माता करेन. एक नवमी देते सुख समृद्धी आणि दुसरी देते आरोग्य, तेज आणि आत्मशक्ती. काय आहे या दोन नवम्यांचं गूढ? कुशमांड नवमी आणि आवळा नवमी या दोन पवित्र दिवसांचं महत्त्व, कथा आणि उपासना विधी. कार्तिक महिन्यात येणाऱ्या या दोन नवम्या हिंदू धर्मात अत्यंत शुभ आणि फलदायी मानल्या जातात. या दिवशी केल्या जाणाऱ्या पूजा, दान आणि उपवासाने जीवनात सकारात्मक ऊर्जा, आरोग्य आणि धनाची वृद्धी होते. आवळा नवमी महत्त्व आणि उपासना. या दिवसापासून द्वापार युगाला सुरुवात झाली होती. भगवान विष्णूंचा निवास हा आवळा वृक्षात असतो, परंतु या दिवशी सर्व देवी देवता आवळा वृक्षाच्या ठाई येऊन निवास करतात. तसेच या दिवशी आवळा वृक्षातून अमृतबिंदूचा वर्षाव होत असतो अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी आवळ्याचे पंचोपचार पूजन, गोड नैवेद्य, प्रदक्षिणा आणि मग वृक्षाच्या छायेत अन्नदान व स्वतः भोजन केले जाते. यामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आवळा नवमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आवळ्याचा रस टाकून स्नान करावे. आवळ्याला स्पर्श करावा. आवळ्याला धात्री वृक्ष असेही म्हणतात, म्हणून पूजेच्या वेळी ओम धात्रे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणून पूजन करावे व आवळ्याच्या वृक्षाच्या छायेत अनुभवलेली शीतलता आपल्या आयुष्यात यावी म्हणून प्रार्थना करावी. आवळे नवमीच्या निमित्तानेही आवळ्याचे बीज किंवा वृक्षारोपण करून संवर्धन करावे व विधिवत पूजा करावी. आवळ्याच्या झाडाला प्रदक्षिणा मारावी व दिवे लागण करून नैवेद्य दाखवून पूजा पूर्ण करावी. देवी लक्ष्मीने आवळ्याच्या वृक्षाखाली बसून तीव्र तपश्चर्या केली होती. तिच्यावर प्रसन्न होऊन भगवान महाविष्णू आणि भगवान महेश यांनी तिला दर्शन दिले. कुशमांड नवमी महत्त्व आणि उपासना. या दिवशी कुष्मांडासूर या दैत्याचा वध भगवान विष्णूंनी केला आणि त्याच्या शरीरातून कुष्मांड म्हणजेच कोहळेची वेल उत्पन्न झाली होती. अशी मान्यतेमुळे या दिवशी कोहळे आणून त्याचे पूजन करून ते पुरोहितास दान केले जाते. या दिवशी श्री दुर्गा मातेचे चतुर्थ रूप कुष्मांडा देवीचा उत्सव साजरा केला जातो. त्यामुळे दुर्गा सप्तशती पाठ व देवीची कोणतीही सेवा उपासना अतिशय फलदायी आहे. आयुर्वेदनुसार आवळा गुणकारक आहे, बलवर्धक आहे.
त्याची पूजा करणे आणि त्या वृक्षाच्या सान्निध्यात वेळ घालवणे हाच आवळे नवमीचा मुख्य हेतू आहे. हे दोन्ही दिवस आपल्या आयुष्यात आध्यात्मिक आणि आरोग्यदायी बदल घडवतात. तुम्हीही या दिवशी पूजा करून देवीचा आशीर्वाद मिळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करून इतरांपर्यंत ही भक्ती पोहोचवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.